नांदगावला शिक्षक क्षमता समृद्धी प्रशिक्षण. प्राथमिक स्तरावरील सातशे तेहतीस शिक्षक तर माध्यमिक स्तरावर सातशे शेहेचाळीस शिक्षकांचं प्रशिक्षण. भारत सरकारने इस्रोचे अध्यक्ष के कस्तुरीरंगन यांच्या अध्यक्षतेखाली नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली असून त्यानुसार एन सी एफ व राज्य अभ्यासक्रम आराखडा तयार करण्यात आल्याने त्यानुसार शिक्षण प्रक्रियेमध्ये झालेले बदल शिक्षकांना लक्षात यावेत यासाठी नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात या प्रशिक्षणाचे आयोजन केले होते. या प्रशिक्षणात क्षमता आधारित अध्ययन व अध्यापन क्षमता आधारित मूल्यांकन, एकविसाव्या शतकातील कौशल्य, स्कॉप शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा, समग्र प्रगतीपत्रक, एच पी सी आदी संकल्पनांची ओळख या प्रशिक्षणातून शिक्षकांना करून देण्यात आली. गट शिक्षण अधिकारी प्रमोद चिंचोले, विस्तार अधिकारी सोळुंके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रशिक्षण सुरू असून या प्रशिक्षणाचे नियोजन योगेश फटांगरे, देशराणी देवरे, ज्योत्सना फटांगरे, दुर्गादास पांढरे आदी शिक्षकांनी केले आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.
नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे एकोणतीस जुलै दोन हजार वीसपासून संपूर्ण भारतामध्ये सुरू झालेले आहे आणि याची अंमलबजावणी एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार आहे. या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जे बदल झालेले आहेत शैक्षणिक प्रक्रियेमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये आणि शैक्षणिक सम समग्र विद्यार्थ्यांसाठी जी समग्र प्रगतीपत्रक किंवा या ज्या नवीन संकल्पना आलेल्या आहेत याविषयी शिक्षक क्षमतावृद्धी प्रोग्रॅम दोन टू पॉईंट झिरो या या संदर्भाने हे प्रशिक्षण सुरू आहेत. संपूर्ण राज्यामध्ये एकाच वेळी हे प्रशिक्षण सुरू झालेले आहेत. या प्रशिक्षणाचा उद्देश सर्व शिक्षकांना व सर्व शैक्षणिक घटकांना नवीन शैक्षणिक धोरणाची माहिती व्हावी, त्याचबरोबर नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जे बदल झालेले आहेत, कारण चौतीस वर्षानंतर आपल्या भारताला नवीन शैक्षणिक धोरण मिळाले आहेत, मग यानुसार बगल बदलत्या तंत्रज्ञानाचा सुद्धा या शैक्षणिक धोरणामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यानुसार शाळा मूल्यांकनासाठी जी जुनी पद्धत होती शाळा सिद्धी, त्याऐवजी आता SQAAF school quality assessment and assurance framework ही शाळा मूल्यांकनासाठीची नवीन पद्धत, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी जी सी सी ई किंवा स सर्वकष सातत्यपूर्ण मूल्यमापन ही पद्धती होती, त्याऐवजी आता एच पी सी म्हणजे होलिस्टिक प्रोग्रेस रिपोर्ट कार्ड या पद्धतीने विद्यार्थ्यांचं तीनशे साठ अंशाच्या डिग्रीने मूल्यांकन म्हणजे सर्वकष सातत्यपूर्ण मूल्यमापन, अशा वेगवेगळ्या नवीन क्षमतांचा अभ्यास या व त्याची माहिती सर्व शिक्षकांपर्यंत पोहोचावी या दृष्टीने एक शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे.
हे शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डाएट व पंचायत समिती नांदगाव यांच्या वतीने आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. हे प्रशिक्षण साधारणपणे चार बॅचमध्ये सातशे तेहतीस शिक्षकांचं प्रशिक्षण या ठिकाणी होणार आहे. पहिली बॅच आपली मागच्या आठवड्यात झाली, त्यावेळेस दोनशे सहा शिक्षक आणि आता चालू या बॅचमध्ये दोनशे सोळा शिक्षकांचं प्रशिक्षण आपण यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे. या प्रशिक्षणामध्ये प्रशिक्षणार्थ्यांसाठी अत्यंत स्वच्छ पाण्याची व्यवस्था आणि भोजनाची व्यवस्था देखील शासनामार्फत या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि अत्यंत काटेकोर पद्धतीने पद्धतीने नियोजन करून हे प्रशिक्षण आपण चार टप्प्यामध्ये यशस्वीरित्या पूर्ण करणार आहोत.